मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, अनेक वचने शब्द निवडायचा आहे. शब्द आहे सुळका. पर्याय पहा, ए सुळका, बी सुळक्या, सी सुळके, डी सुळक. उत्तर आहे सी सुळके. पुढचा प्रश्न, अनेक वचनी शब्द निवडायचा आहे. शब्द आहे पायतान. पर्याय पाहूयात, ए पायताने, बी पायवाहना, सी पायतान, डी पायतनी. उत्तर आहे ए पायताने. पुढचा प्रश्न, अनेक वचनी शब्द निवडायचा आहे आणि शब्द आहे अवयव. पर्याय पाहूयात, ए अवयावे, बी अवयवे, सी अवयव, डी अवायव. उत्तर आहे सी अवयव. पुढचा प्रश्न, अनेक वचनी शब्द निवडायचा आहे आणि शब्द आहे कार्यालय. पर्याय पाहूयात, ए कार्यालय, बी कार्यालयी, सी कार्यालय, डी कार्यालये. उत्तर आहे डी कार्यालये. पुढचा प्रश्न, अनेक वचनी शब्द निवडायचा आहे आणि शब्द आहे रातांबा. पर्याय पाहूयात, ए रातांबे, बी रातांबी, सी रातांब्या, डी रांता. उत्तर आहे ए रातांबे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या वाऱ्यामुळे पाऊस पडतो? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपलं नाव कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पाहत राहा असे सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे व्हिडिओ, पोलीस भरतीसाठी सुद्धा उपयुक्त, नक्की पहा.